महाल्शे-कुर्टी गावातील वॉर्ड नंबर 5 मध्ये मुख्य नाल्यावर असलेल्या 25 मीटर लांबीच्या जुन्या पुलाच्या दुरुस्तीच्या कामाला अखेर सुरुवात झाली असून ग्रामस्थांनी याबाबत दिलासा व्यक्त केला आहे. पंचसदस्य आणि माजी सरपंच निळकंठ नाईक यांनी सांगितले की, हा पूल अतिशय जीर्ण अवस्थेत असल्यानं तो नागरिकांसाठी धोकादायक ठरत होता. स्थानिकांच्या मागणीनंतर त्यांनी जलस्रोत विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून दुरुस्तीची मागणी केली होती. पावसामुळे काही काळ थांबलेलं काम आता पुन्हा सुरू झालं असून लवकरच पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. या पुलाचा वापर सुमारे 70 गावातील रहिवासी, विशेषतः शाळेत जाणारे विद्यार्थी करत असून त्यांच्या दैनंदिन वाहतुकीसाठी तो अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे.
नमस्कार, आमी आज आसा कुर्टी खांडेपार पंचायतीच्या म्हाळशेवाड्या वॉर्ड नंबर 5 आनी हांगर न्ही जवळ जवळ 25 मिटरचो स्टील ब्रीज आमी रिपेर करता. हो बरो बरोच ओल्ड जावन आशिल्लो आनी लोकांनी म्हाका रिक्वेस्ट केलें कितें बेगींतल्या बेगीन रिपेर करा, कित्याक तर भुरगीं येता शाळेन. हांगर सरकारी शाळा आसा आनी पावसान बीन एकदम त्रास जाताले, व्हडल्यान व्हडलो होल पडलेले आनी रातचे बीन एकदम त्रास जाताले, टॉर्च घेवन वचचें पडटालें. आतां तरी बरें आसा. पयलींच्या वेळार कितें जाल्लें, बायपास नाशिल्लो न्ही, तो बायपास नाशिल्लो तेन्ना लोक सगळे होच हीच पांयवाट यूज करी आनी हो तांकां खूब फायदेशीर आसा.
हो आतां कोणी बांदला?
हो आतां आमी WRDच्या अंडर बांदून घेतला. एक्चुली म्हाका JE कल्पना आनी एक्जिक्युटीव इंजिनियर बाब शैलेश नायक हांकां मना काळजांतल्यान thank you म्हणटा, कित्याक तर हांवें जुलयान रेजोल्युशन दिल्लें आनी विदीन 4 म्हयन्यांनी तरी पावसाक लागून डिले जालें. म्हाज्या रिक्वेस्टाक लागून आनी तांच्यांनी म्हाका बेगींतल्या बेगीन हें काम करून दिलें.
कोणाक यूज जाता?
यूज जाता तो?
हो लोक हे जे म्हाळशेवाड्यार आसा न्ही, त्या सायडीक जवळ जवळ 70-80 घरां आसा. तांची भुरगीं न्ही हांगा सरकारी शाळेन शिकूंक येता, तांकां तो बरो पडटा पांयवाट म्हणून.
सो स्टुडंटा खातीर हो?
स्टुडंटाकूय आनी लोकूय येता, जे ज्यांच्या कोणा कडेन व्हेकल ना न्ही, ते फोंडें वाठारान वचपाक ते चलत येता.